आज जळगाव शहरातील आम्ही विविध संघटनाचे पदाधिकारी, विविध बिरादरीचे पदाधिकारी आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते आज काल जे काही घडलं राजापूर, जिल्हा कोल्हापूरमध्ये विशालगडवर जे काही अतिक्रमणच्या नावाने जो हिंसाचार झाला, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलो. आम्ही माननीय कलेक्टर साहेबांच्याद्वारे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केली आहे की आपल्या राज्यामध्ये हा संविधानचं राज्य आहे का नाही आहे, इथे प्रशासन किंवा शासनाचं अस्तित्व आहे का नाही आहे. काही लोक, गुंड लोक, जे जातीवादी लोक आहे, जे भिडे गुरुजीच्या शिष्यसारखे आहे, त्यांनी सर्वांनी एक अतिक्रमणाचा विषय 2-3 वर्षापासून सुरू होता. अचानक रॅलीच्या नावाने तिथे शेकडो हजारो लोक जमा होऊन त्यांनी लोकांचे घर तोडली, त्यांचे मोटरसायकली उद्ध्वस्त केली, कार तोडल्या, त्यांचे घराला जाळून दिला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका मशिदीला, ज्या रजा मस्जिद, जामा मस्जिद आहे, त्याची तोडफोड केली, कुराणची विटंबना केली. हा असा वाटतो आहे की आपला भारत आहे का नाही आहे. ज्या पद्धतीने ज्या प्रशासनाचं काम आहे, असे गुंडांनी जर हातात घेतला तर आपल्याकडे कायदा सुव्यवस्थेचा राज आहे का नाही, हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मुस्लिम समाजाचा किंवा सेक्युलर लोकांच्या भावना दुखावलेल्या आहे की आम्ही इथे किती सुरक्षित आहोत, हा भावना आमच्या मनात येते आहे. जर अतिक्रमणाचा विषय आपण बघितला तर पूर्ण देशामध्ये, प्रत्येक गावामध्ये अतिक्रमणाचा गंभीर विषय आहे. अशा पद्धतीने त्यांना तोडायचे असेल, मग त्यांनी सर्व जे काही इल्लीगल अतिक्रमणमध्ये मशीद आहे, गिरजा आहे, गुरुद्वारे आहे, मंदिर आहे, त्यांनी तोडावा. ज्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी हे काम करून द्यावं. परंतु एक अल्पसंख्याक गरीब समाजाची घरे उद्ध्वस्त करून स्वतःला बहादूर म्हणणारे या सर्व भित्रे लोकांच्या विरुद्ध शासनाने कडक कारवाई करावी आणि त्याच निमित्ताने आम्ही आज मागणीद्वारे हेच आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही या सर्व लोकांनी याचा निषेध केलेला आहे आणि सर्व भारतीय नागरिक, संविधानाला मानणारे नागरिक याला अवश्य निषेध करतील अशी अपेक्षा आहे.